भगवंतानं स्वतः वृषभ अवतार धारण केला. मग या वृषभ अवतार भगवंतानं धारण केल्याच्या नंतर भगवंताचा विवाह त्या ठिकाणी इंद्रदेवाची कन्या जयंती हिच्याबरोबर भगवंताचा विवाह झाला. मग वृषभदेव आणि जयंती यांना पुढे जाऊन शंभर पुत्र प्राप्त झाले. याच्यातील एक्क्याऐंशी पुत्रांना उपदेश केला म्हणून ते त्या ठिकाणी विरक्त झाले. नऊ मुलं हे नऊ वर्षांचे अधिपती झाले आणि नऊ मुलं हे संन्यासी झाले. आता थोडंसं गणित लावा. शंभर मुलं आहेत, महिलांनी सुद्धा लावा येत असेल तर. शंभर मुलं झाले, नऊ मुलं हे नऊ वर्षांचे अधिपती झाले. किती झालं? नव्वद झाले, बरोबर. आणि नऊ मुलं हे संन्यासी झाले. किती? नव्याण्णव. राहिले किती? एक. आता हा एक जो होता त्याचं नाव आहे भरत. आलं का लक्षात? आता भरत म्हणल्यावर थोडं मनामध्ये चांगलं वाटलं असं, कारण जड भरत राजा म्हटलं की ओळखीची कथा आहे. भरत राजा हा खूप मोठा धर्मानं वागणारा राजा, यानं दहा हजार वर्ष राज्य केलं. आणि हा राजा ज्या ठिकाणी राज्य करत होता त्याला अजनाभ पर्व म्हणून ओळखलं जात होतं. पण दहा हजार वर्ष या भरत राजाने राज्य केलं म्हणून त्या अजनाभ पर्वाचं नाव पडलं भारत. हे भारत नाव पडलं आणि आता सर्व त्या ठिकाणी राज्याचा त्याग केला या भरत राजाने. आणि भरत राजाने दहा हजार वर्ष त्या ठिकाणी राज्य करून राज्याचा त्याग केला आणि वनाच्या दिशेने निघून गेले. बघा, ऐकताय तुम्ही सर्वजण, राजानं त्या ठिकाणी स्वतःच्या गादीचा त्याग केला. राजा म्हटल्यावर काय कमी असेल हो त्यांना? प्रत्येक गोष्ट ही त्यांच्याकडे होती. पण
अठरा भार वनस्पती फळे फुले ओळती,
बाग वनस्पती फळ पुण्य ओरते,
आ बावी त्या पोखरणी नद्या गंगा वाहती,
बावीस
नद्या गंगा आजा घरी कुलश्रिया राजराणी व संपती,
वाहती, दाखून कुलशीला
राज राज आहे सुख सांडोनिया कसया योग सेविसे,
वसती, सुख सांडोनिया
आहे सुख सांडोनिया कसया योग सेविसे, करी दे मदालसा सोहम जो जो रे बाळा, करी दे मदालसा सोहम जो जो रे बाळा,
ओ परेशी मदालसा सोम जो जो रे बाळा, परेशी मदालसा सोम जो जो रे बाळा.
सोहम जो जो रे बाळा.
तर भरत राजा या राजांचं वर्णन गुरुजींनी करून दाखवलं. या राजांनी काय केलं? तेने दिगमंडल जिंकिले, समुद्र वल अंकिल राज्य केले, असे असणारे हे भरत राजा. पण सर्व राज्याचा त्या ठिकाणी त्याग केला. बघा, सर्व काही आपल्याजवळ असताना आपण त्याग करणं हे महत्त्वाचं आहे. जर आपल्याकडं काहीच नसेल आणि आपण म्हणत असाल मी त्याग केला, त्याग करण्याकरिता आपल्याकडं काहीतरी असलं पाहिजे, बरोबर आहे? आपल्याकडं काहीच नाही ना, आपण जर म्हणलात आम्ही त्याग केला, नाही, सर्व काही असताना संसाराचा त्याग करणं हे श्रेष्ठ आहे. भरत राजाने सर्व त्या ठिकाणी राज्याचा त्याग केला. भागवतकार वर्णन करून सांगतात, देवासाठी घेऊनी जोग अवघा भोग त्यागियेला. महाराज म्हटले सगळं राज्य सोडलं आणि वनाच्या दिशेने भगवंताची प्राप्ती करण्याकरिता निघून गेले. अनेक वर्ष त्या ठिकाणी भरत राजांनी तपश्चर्या केली. पण एके दिवशी हे भरत राजा गंगेच्या ठिकाणी स्नान करण्याकरिता गेले आणि स्नान करण्याकरिता गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना एक आश्चर्य पाहायला मिळालं. काय आश्चर्य पाहायला मिळालं? म्हटले एक हरिण होती, गर्भवती असणारी ती हरिण. त्या हरणीला व्याघ्राची म्हणजे वाघाची गर्जना ऐकू आली आणि ती हरिण घाबरलं. स्वतःचा जीव वाचवण्याकरिता नदीच्या पलीकड उडी टाकण्याचा प्रयत्न केला. ते हरिण नदीच्या पलीकड जाऊन पडलं, पण त्याचा जो गर्भ होता तो गर्भ मात्र त्या ठिकाणी पाण्यामध्ये पडला. आता हरिण त्या ठिकाणी मृत्यू पावलं आणि जो हरणाचं जे पाडस होतं ते वाहत वाहत भरत राजापर्यंत आलं. आता भरत राजांनी ते सर्व दृष्ट पाहिलेलं आहे. भरत राजानं त्या हरणाच्या पिल्ल्याला हातामध्ये घेतलं आणि राजा भरत म्हणू लागले, आता याची आई तर मरण पावली आणि आपण क्षत्रिय आहोत. आता आपण या हरणाच्या बाळाला, हरणाच्या पाडसाला जर आपण सोडून दिलं तर एखादा व्याघ्र सिंह त्या ठिकाणी येईल आणि याला मारून टाकेल, पण आपण क्षत्रिय आहोत, आपण याला असंच सोडून देऊ शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी भरत राजे हे हरणाच्या पिल्लाचे सांभाळ करू लागले.
गाईचं दूध पाजून त्या हरणाच्या पिल्लाला मोठं करू लागले. बघा वासना कशी आडवी येते. राज्याचा त्याग केला पण हरणाची भेट झाली. ऐकताय तुम्ही सर्वजण? राज त्या ठिकाणी सर्व राजगादी सोडली पण हरणाची भेट झाली. आता हरणावर इतकं प्रेम भरत राजे करू लागले की त्या हरणाच्या गळ्यामध्ये फुलांची माळ घालायची, पायामध्ये पैंजण घालायचे, त्या हरणाला सुंदर असणारा गंध लावायचा. इतकं प्रेम त्या हरणाच्या पिल्ल्यावर करू लागले. एके दिवशी ते हरिण मोठं झालं, एका मिनिटात मोठं झालं. कथेमध्ये एका मिनिटातच सगळं होतंय. एका मिनिटामध्ये हरिण मोठं झालं. आता हे हरिण मोठं झाल्याच्या नंतर हरणांच्या कळपामध्ये निघून गेलं. पण भरत राजाला दुःख झालं आणि दुःख झाल्याच्या नंतर भरत राजा विचार करू लागले, आता माझं हरिण त्या ठिकाणी वनामध्ये निघून गेलेलं आहे, आता माझ्या हरणाला त्या ठिकाणी एखादा वाघ तर खाणार नाही ना, माझ्या हरणाला त्या ठिकाणी एखादा सिंह तर खाणार नाही ना, अशी चिंता त्या ठिकाणी भरत राजे करू लागले. आता वृद्ध झालेले आहेत भरत राजा आणि चिंता करत होते की माझ्या हरणाचं काय होईल, आणि असा विचार करत करत त्या ठिकाणी मृत्यू पावले. मृत्यू पावले आणि विचार करत होते की हरणाचं काय होईल. वासना आडवी आली आणि वासना आडवी येऊन मग हरणाचं चिंतन करत मेले, म्हणून त्या ठिकाणी हरणाचंच त्या ठिकाणी पुढचा जन्म मिळाला.
जड जड भरत राजा हरणे गर्भा गेला. जड भरत राजा
जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला. जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
घाला.
गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. जडभरत राजा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, पण वासना आडवी आली. मरणाच्या वेळी हरणाचं चिंतन झालं म्हणून दुसरा जन्म हरणाचा प्राप्त झाला. पण दुसरा जन्म हरणाचा जरी प्राप्त झालेला असला तरी पूर्वजन्मीचा सर्व प्रसंग त्यांना माहीत होता की आपण एक भरत राजा आहोत आणि आपण भगवंताचे भक्त आहोत. सहा महिने त्या ठिकाणी हरणाच्या त्या ठिकाणी अवतारामध्ये जडभरत राजा राहिले, पण सहा महिने राहिल्याच्या नंतर एका उंच कड्यावरून उडी मारताना ते हरण मृत्यू पावलं. आणि आता तिसरा जन्म भरत राजांचा होणार आणि तिसरा जन्म झाल्याबरोबर त्यांचा जन्म मूळ नक्षत्रावर झाला.
मूळ नक्षत्रावर जन्म झाल्यामुळे त्यांची आई त्या ठिकाणी मरण पावली. मग सर्वजण द्वेष करू लागले, म्हटले हा जन्माला आला आणि हा जन्माला आल्याबरोबर याची आई मरण पावली, हा चांगला नाही, म्हणून सर्वजण त्या ठिकाणी त्याचा द्वेष करू लागले. आता भरत राजाचा तिसरा जन्म आहे, पण तरी सुद्धा त्याला पहिल्या जन्माची सर्व माहिती लक्षात होती. भरत राजानं जड होण्याचं त्या ठिकाणी नाटक केलं. जड भरत राजा म्हणून त्यांना ओळखलं गेलं. आता कोणी काही जरी म्हटलं तरी जड जड भरत राजांनी त्या ठिकाणी प्रत्युत्तर देत नव्हते. मग जो जड असतो त्याला काम काय असतं? सांगितलं काहीच काम करायचं नाही, फक्त शेतामध्ये जायचं आणि शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी शेताची रक्षण करायचं, शेताकडे लक्ष द्यायचं. मग जडभरत राजा त्या ठिकाणी शेतामध्ये जाऊ लागले आणि शेताचं रक्षण करू लागले. मग एका दिवशी त्या ठिकाणी काही निषाद आले. त्या निषादांनी त्या ठिकाणी देवीला एक नवस केला होता, नर बली देण्याचा. नर बली देण्याचा नवस केला. निषाद बघत होते आता कोणाला बली द्यावं. पाहिलं तर या ठिकाणी जडभरत राजा बसलेले आहेत. आता जडभरत राजा हे कोणाला काहीच बोलत नव्हते. सर्व निषादांनी त्या ठिकाणी जडभरत राजाला उचललं आणि बली देण्याकरिता नेलं. आता देवीच्या समोर काही क्षणामध्ये जडभरत राजाची बली देणार आहेत, तरी सुद्धा जडभरत राजा काहीच कोणाला म्हटले नाहीत. मग स्वतः देवी त्या प्र त्या ठिकाणी प्रगट झाली आणि प्रगट होऊन सर्व निषादांचा त्या ठिकाणी मारलं आणि त्या ठिकाणी जडभरत राजाचा त्या ठिकाणी रक्षण केलं. पुन्हा जडभरत राजा वापस आले. अनेको दिवस त्या ठिकाणी निघून गेले, पण त्या ठिकाणाहून एक रहुगण नावाचे राजे हे कपिल भगवंताकडे तत्वज्ञान श्रवण करण्याकरिता जात होते. मग तत्वज्ञान श्रवण करण्याकरिता जात असताना ते वृद्ध झालेले होते म्हणून त्यांना एका पालखीमध्ये बसवलं होतं. रहुगण नावाचे राजे वृद्ध झालेले आहेत म्हणून पालखीमध्ये बसवलं आणि त्या पालखीला चार असणारे सेवक आहेत. मग त्या चार सेवकांपैकी एक सेवक तो आजारी पडला. मग आजारी पडल्याच्या नंतर आता काय करावं, पालखीला खांद्यात देण्याकरिता तर कोणी लागेल ना, म्हणून सर्व सेवक त्या ठिकाणी जडभरत राजाकडे पाहिलं आणि म्हटले, हे बघ, रहुगण नावाचे खूप मोठे राजे आहेत आणि त्यांचा एक सेवक त्या ठिकाणी आजारी पडलेला आहे, त्यांच्या त्या पालखीला खांद्या देण्याकरिता चल. आता जडभरत राजा म्हटले ठीक आहे. जडभरत राजा त्या ठिकाणी पालखीला खांदा देण्याकरिता निघाले आणि पालखीचा त्या ठिकाणी प्रवास सुरू झाला. पण भरत राजा हे ज्ञानी पुरुष होते.
भरत राजांनी काय करायचं, पायाखाली एखादी मुंगी आली तर ती मुंगी मरल म्हणून स्वतः पाऊल थोडा उचलून टाकावा आणि उडी मारल्यासारखं व्हावं. मग राजा त्या ठिकाणी रागवू लागले. राजा म्हटलं, कोण असं करतंय? एकदा समजून सांगितलं, दोनदा दुसऱ्यांदा सुद्धा भरत राजांनी पायाखाली एखादा जीवजंतू आला की उडी मारावी. राजाला राग आला. राजा म्हटलं, असं कोण करतंय? सर्व सेवकांनी सांगितलं, तो नवीन आलेला सेवक आहे का? त्या सेवका तसं करतोय असं सांगितल्याच्या नंतर राजा म्हटला, नीट चाल, नाहीतर मी तुला त्या ठिकाणी सजा देईल. पण हे असं ऐकल्याच्या नंतर सुद्धा जड भरत राजानं तसंच करायचं. मुंगी पायाखाली आली, उडी मारायची. मग काय करावं? राजाला राग आला आणि राग आल्याच्या नंतर पालखीतून राजा उतरले आणि उतरल्याच्या नंतर जडभरत राजाला मारू लागले. आता राजा जडभरत राजाला मारू लागले, पण जडभरत राजा हसू लागले. जडभरत राजा हसू लागले. तो रहुगण नावाचा राजा म्हटला, अरे मी तुला मारतोय आणि तू म्हण तू त्या ठिकाणी हसतोयस, मी मारतोय तरी सुद्धा तू हसतोयस, तू माझी थट्टा केलीस असं म्हणून आणखी रा आणखी रागाने त्या ठिकाणी मारायला सुरुवात केली. मग मारायला सुरुवात केल्यानंतर जडभरत राजांच्या मुखातून एक वाक्य पडलं, नैनम छिदंती शस्त्राणी नैनम दहती पावक. हे वाक्य रहुगण नावाच्या राजानं ऐकलं आणि राजाला कळालं, आपण ज्याला मारलेलं आहे तो सामान्य नाही, तो महान असणारा विद्वान पुरुष आहे. म्हणून रहुगण नावाच्या राजानं जडभरत राजांच्या समोर हात जोडले आणि म्हटले, मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठा असणारा अपराध झालेला आहे, कृपया करून तुम्ही तुमचा परिचय मला सांगा. असं म्हटल्याच्या नंतर दोन जन्म झाले, पण स्वतःचा परिचय जडभरत राजाने कधीच कोणाला सांगितला नव्हता. आज जडभरत राजा स्वतःचा परिचय त्या ठिकाणी रहुगण नावाच्या राजाला सांगू लागले. अहम भ्रात अहम पुरा भरतो नाम राजर्षी, मी भरत नावाचा राजा आहे आणि मी दहा हजार वर्ष अजनाभ पर्वावर त्या ठिकाणी राज्य केलेलं आहे. हा परिचय त्या ठिकाणी रहुगण नावाच्या राजाला दिला. आता तो रहुगण नावाचा राजा कपिल भगवंताकडे तत्वज्ञान श्रवण करण्याकरिता जाणार होते. तो राजा म्हटला, मला कपिल भगवंताकडे जायची गरज नाही, तुम्हीच मला या ठिकाणी तत्वज्ञान सांगा. मग जडभरत राजांनी रहुगण नावाच्या राजाला तत्वज्ञान सांगायला सुरुवात केली. भरपूर प्रकारचं त्या ठिकाणी तत्वज्ञान सांगितलं, उपदेश सांगितला. आणि आता मात्र रहुगण नावाचा राजा त्या ठिकाणी जडभरत राजांना म्हणू लागले, हे बघा, माझ्याकडून पाप झालं, मी तुम्हाला त्या ठिकाणी मारलं, मग आता एवढं मोठं पाप झालंय आणि तुम्ही मला अनेको प्रकारच्या नरकांची त्या ठिकाणी उपदेश केलेला आहे की कोणतं पाप केल्यानंतर कोणता नरक प्राप्त होतो. आता माझ्याकडून तर पाप झालंय, आता मला नरकात जाण्याची भीती वाटते.
मग नरकात जाण्याची मला भीती वाटते, म्हणून काय तर काहीतरी उपदेश करा आणि याच्यातून एखादा पर्याय सांगा. त्यावेळेस जडभरत राजांनी एक कथा सांगायला सुरुवात केली. ती कथा आहे.